हाय नमस्कार ताईंनो, आज तुमच्यासाठी एक छान अशी नवीन रेसिपी घेऊन आली आहे, लसूणी मेथी. तर इथं ना 2 जुड्या मेथी घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून घेतल्या आहे, कट करून घेतलेले आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी ना 3 ते 4 चमचे ना आपण जे पोहे खायचे चमचे असतात ते 3 ते 4 चमचे तीळ घेतलेले आहे. तवा घेतला, तवा गरम होऊन दिला, त्यावर तीळ टाकले. तीळ छान असे गरम भाजून घ्यायचे, तडतडायला लागले की काढून घ्यायचे. त्यानंतर ना 3 ते 4 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, ते पण आपल्याला खरपूस असं छान असं भाजून घ्यायचे. बेसनचा छान असा वास येतो. त्यानंतर आपण आहे ना वाटण बनवणार आहे. तर थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे, तीळ घेतलेले आहे आणि बेसन पीठ हे सगळं भाजून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये ना आपण थोडं थोडं पाणी घालून या तिघांचं वाटण बनवून घ्यायचं आहे. कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये 1 ओगळी तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. त्यामध्ये खूप सगळा लसूण टाकायचा आहे. लसूणी मेथी म्हटलं तर लसूण टाकायला कंजूसपणा करायचं नाही, लसणामध्ये छान असा फ्लेवर असतो. त्यानंतर थोडंसं जिरं टाकलं, जिरं पण छान परतून घ्यायचं. त्यानंतर आपली खूप सगळी मेथी टाकायची कट केलेली. दिसताना मेथी खूप सगळी दिसते, परतून झाल्यानंतर मेथीची क्वांटिटी आहे ती कमी होते. छान अशी मेथी उलटून पालटून घ्यायची. बघा मी थोडा वेळ झाकण ठेवलं होतं, मेथी छान अशी आपली परतून झालेली आहे तेलामध्ये आणि क्वांटिटीमध्ये पण कमी झालेली आहे. तर आपण एका भांड्यामध्ये आता काढून घेऊया. इथं परत मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 ओगळ्या तेल घालून घ्यायचं आहे. इथं मी 2 ओगळ्या तेल घालून घेतलेलं आहे आणि कढई चांगली गरम होऊन द्यायची. इथं खूप सगळा लसूण टाकायचा आहे. लसूण चांगला सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. लसूण चांगला होतोय, त्यामध्ये आपण जिरं पण टाकूया. जिरं पण छान असं तेलामध्ये परतल्या जाईल.
इथं 2 मध्यम आकाराचे छोटे छोटे कांदे कट करून घेतलेले आहे, बारीक कट करून घेतलेले आहे. हे आता आपण तेलामध्ये टाकून घेतले. कांदा आहे ना छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, उलथं पालथं करत राहायचं कांदा, छान असा परतून घ्यायचा कांदा. कांदा छान परतून झालेला आहे. जास्त पण आपल्याला काळपट करायचं नाही कांदा, त्यामध्येच आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो पण छान असा परतून घ्यायचा आहे आणि टोमॅटो जो आहे तो आपल्याला ना अर्धवट शिजवायचा आहे. चांगला असा परतून घेऊया. चांगलं असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला आपल्या. याच्यामध्ये आपण आता मसाले घालून घेऊया. इथं आपण जे वाटण बनवलेलं आहे तिळाचं, परत शेंगदाणे आणि बेसन पीठ याचं जे वाटण बनवलेलं आहे थोडं थोडं पाणी घालून, ते वाटण आता आपण तेलामध्ये टाकून घेऊया. छान असा मसाला आहे ना सगळा परतून घेऊ. आता कांदा पण छान परतला जाईल, टोमॅटो पण ह्या मसाल्यामध्ये ना छान असा गळल्या जाईल. टोमॅटो लवकर शिजतो ना, त्यामुळे वेळ नाही लागत टोमॅटो शिजायला. छान असा मसाला आता परतून घेऊ. मसाला खाली लागतोय त्यामुळे ना आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ना अर्धा कप पाणी टाकून घेतलंय. मसाला छान आहे ना परतला जातो, शिजला जातो, एक जीव होतो, त्यासाठी थोडासा पाण्याचा वापर केलेला आहे. तर आता परत एकदा छान असा मसाला आपण इथं परतून घेऊया. छान असा मसाला आपला परतलेला आहे. आता आपण आहे ना 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलं, त्यानंतर थोडीशी हळदी टाकली, त्यानंतर इथं 1 चमचा गोडा मसाला टाकलेला आहे. छान असा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला कढईला लागणार नाही याची खात्री करायची, कारण की मसाला ना कढईला लागू शकतो. गॅसची फ्लेम जी आहे ती कमीच ठेवायची आहे. छान असा मसाला मिक्स करून घ्यायचा. जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला परतवायचा, म्हणजे खमंग अशी छान अशी आपली भाजी टेस्टी होते. बघा इथं मसाल्याला पण तेल सुटलेलं आहे आणि इथं मी 1 चमचा ना मीठ टाकून घेतले. तुमच्या चवीनुसार तुम्ही मिठाचा वापर करू शकता. तर आपण 2 मिनिटासाठी आता झाकण ठेवू. 2 मिनिटं झालेली आहे. बघा मसाल्याला किती छान तेल सुटलंय. असं तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. परफेक्ट असं इथला आपला मसाला रेडी झालेला आहे. छान असा परत उलथा पालथा करून घ्यायचा आहे मसाला.
इथं आपला मसाला रेडी झालेला आहे. आपण जी मेथी ना तेलामध्ये परतून घेतली होती ती आपण आता मसाल्यामध्ये टाकून घेणार आहे. आता मसाला मेथी छान अशी परतून घ्यायची, परत व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. बघा किती सुंदर दिसते आपली मेथी. मेथीची भाजी निवडताना खूप सगळी दिसते आणि आपण जेव्हा बनवतो त्याची तेव्हा क्वांटिटी खूप कमी होते. अशी मस्त मिक्स करून घ्यायचे. इथं छान आपली मेथी मसाला रेडी झाला आहे. आता आपण याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालूया. लसूणी मेथी ही जास्त पातळ पण नसते आणि जास्त घट्ट पण नसते, मध्यममध्येच असते. तर बघा आपल्याला जास्त पातळ पण करायची नाही आहे, जास्त घट्ट पण नको, एकदम सुकं सुकं. तर बघा थोडंसंच पाणी घातलेलं आहे. आता आपण झाकण ठेवून 5 मिनटं शिजून घेऊया. बघा इथं आपले 5 मिनटं झालेले आहे. आपण आता झाकण काढून बघू. छान अशी लसूणी मेथीची भाजी आपली इथं तयार झालेली आहे. छान असं तेल पण सुटलेलं आहे. तुम्ही चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबत पण एन्जॉय करू शकता, खाऊ शकता. तर घरच्या घरी छान अशा भाज्या तुम्ही बनवू शकता कमीत कमी साहित्यामध्ये. तर इथं आपली लसूणी मेथी रेडी झालेली आहे. किती सुंदर, एकदम घट्ट. आता आपण तडका दिलेला आहे मेथीच्या भाजीला, लसूण आणि जिरे ऑइलमध्ये गरम करून तडका मारलेला आहे.